नमस्कार, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत किराणा सामानाबद्दल माहिती, म्हणजे किराणा सामानाची यादी कशी बनवायची, त्यात सेक्शन वाईज यादी कशी बनवायची, त्याच्यानंतर किराणा सामान बॅगमध्ये कसा भरायचा जेणेकरून घरी आल्यानंतर सामान जागच्या जागी ठेवणं अगदी सोपं जाईल. नंतर किराणा सामान भरण्यासाठी कोणते डबे किंवा बरण्या वापरायच्या, जे किराणा सामान उरलेलं आहे ते कसं पॅक करून ठेवायचं, जे फोडलेले पॅकेट असतात ते एकमेकांमध्ये जेणेकरून मिक्स होणार नाहीत. त्यानंतर किराणा सामान डब्यामध्ये बरण्यामध्ये भरून झाल्यानंतर जे काही एक्स्ट्राचं सामान असतं ते कशा प्रकारे स्टोअर करायचं हे सगळं या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी किराणा सामानाची यादी बनवली आहे. तर अशा प्रकारे मी किराणा सामानाची यादी बनवते. तर ही यादी सेक्शन वाईज बनवली आहे, म्हणजे किचनमध्ये आपल्याला काय काय वस्तू लागतात ते सामान एक साईडला लिहिलेलं आहे मी, म्हणजे डाळी किंवा साखर, तेल, मीठ, शेंगदाणे, मसाले आहेत इथे काही, ते एका बाजूला लिहिलेले आहेत. त्याच्यानंतर दुसऱ्या बाजूला मी एक्स्ट्राचं सामान लिहिलं आहे, त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स किंवा जी काही सॉसेस लागतात, चिली सॉस, सोया सॉस, त्याच्यानंतर पापड, लोणचे, बटर, फरसाण, टिश्यू पेपर, फॉईल पेपर या किचनमध्ये लागणाऱ्या आणि एक्स्ट्राच्या वस्तू लिहिल्यात. त्यानंतर सगळ्यात खाली मी देवाचं साहित्य लिहिलं आहे, अगरबत्ती, धूप, कापूर किंवा पूजेसाठी तेल, ते सगळं लिहिलेलं आहे. नंतर इकडच्या साईडला मी बाथरूमसाठी आणि भांडी घासण्यासाठी किंवा मेकअपचं जे काही सामान असतं, क्रीम पावडर वगैरे ते लिहिलेलं आहे, कपड्याचं साबण, अंघोळीचं साबण, पितांबरी हे सगळं लिहिलेलं आहे. तर सगळ्यात खाली मी कपड्याचं सेक्शन केलं आहे. तर डीमार्टमधून सामान भरत असाल तर हा सेक्शन करा, तिथे हात पुसायचे नॅपकिन, टॉवेल, बेडशीट हे सगळं मिळतं. आणि किराणा दुकानातून भरलात तर तो कपड्याचं सेक्शन करायची गरज नाही. तर अशा प्रकारे मी सामानाची यादी बनवते. यात तुम्ही अजून काही गोष्टी ॲड करू शकता जे की तुम्हाला लागतात, किंवा यातल्या गोष्टी काही तुम्ही कमीसुद्धा करू शकतात या यादीमधल्या. अशा प्रकारे सेक्शन वाईज जर यादी बनवली तर डीमार्टहून किराणा भरला तर वस्तू सापडायला सोपं जातं आणि किराणा दुकानातून जरी भरलं तरी दुकानदाराला सुद्धा सेक्शन वाईज यादी असल्यामुळं सामान द्यायला सुद्धा सोपं पडतं आणि वेळही वाचतो खूप. त्यामुळं अशा प्रकारे सेक्शन वाईज यादी नक्की बनवा. किराणा दुकानातून भरा किंवा डीमार्टहून किराणा भरा तर दोन तीन बॅग न्यायच्याच. बॅगसुद्धा मी सेक्शन वाईजच भरते, म्हणजे एका बॅगमध्ये बाथरूमसाठी आणि भांडी घासण्यासाठी किंवा मेकअपचं जे सामान असतं त्याच्यासाठी मी एक बॅग भरते.
म्हणजे घरी आल्यानंतर सुद्धा बॅग रिकामे करतेवेळी जिथल्या तिथे सामान पटकन ठेवता येतं. त्याच्यामुळं एका बॅगमध्ये बाथरूमसाठी आणि भांडी घासण्यासाठीचं सामान भरलेलं आहे. दुसऱ्या बॅगमध्ये किचनमध्ये जो किराणा लागतो म्हणजे साखर, शेंगदाणे, तेल, साबुदाणा, कडधान्य, डाळी किंवा काही मसाले ते सगळं एका बॅगमध्ये भरते. घरी आल्यानंतर या बॅग रिकाम्या करणंसुद्धा सोपं जातं. पटकन आपल्याला डब्यांमध्ये या वस्तू पटकन भरता येतात. त्याच्यासाठी या वस्तूंसाठी मी एक वेगळी बॅग भरते. तर याच्यात बघा कडधान्य, डाळी, तेल, तांदूळ, साखर, शेंगदाणे हे आहे. तर आता तिसऱ्या बॅगमध्ये बघूया की काय भरलेलं आहे. तर तिसऱ्या बॅगमध्ये जे लिस्टमध्ये एक्स्ट्राचं सामान लिहिलं होतं ते आहे, म्हणजे मुलांसाठीचं बिस्किट, खारी, टोस्ट किंवा टिश्यू पेपर, मॅगी, हे जे काही एक्स्ट्राचं सामान आहे, फरसण वगैरे, तर ते सगळं एका बॅगमध्ये भरते. असे छोटे छोटे पॅकेट्स एका बॅगमध्ये भरले तर रिकामे करायलासुद्धा सोपे जातात. तर आता आपण बघूया हा किराणा भरण्यासाठी कुठले डबे किंवा बरण्या वापरायच्या जेणेकरून अगदी पटकन वस्तू सापडतील. तर आता जे काही साखर, शेंगदाणे किंवा पोहे, रवा हे जे काही आहे तर ते मी स्टीलच्या डब्यांमध्ये भरते, कारण क्वांटिटीसुद्धा जास्त असते आणि तेवढे मोठे प्लास्टिकचे डबे नाही आहेत माझ्याकडे. जास्त करून स्टीलचेच डबे आहेत आणि काचेच्या बरण्या आहेत, प्लास्टिकचे डबे नाहीतच. तर साखर, शेंगदाणे, पोहे, रवा अशा प्रकारे स्टीलच्या डब्यांमध्ये भरते आणि याच्यावरती पेन किंवा मार्करनी लिहिते की कोणत्या डब्यात काय आहे, म्हणजे पटकन सापडायला सोपं जातं. एका चीटवरती लिहून तुम्ही ती चीट या डब्याला चिपकवूसुद्धा शकता. आता जे काही जिरं, मोहरी किंवा छोटे मोठे मसाले आहेत त्याच्यासाठी मी अशा काचेच्या बरण्या वापरते. माझ्याकडे प्लास्टिकच्या बरण्या नाहीतच, काचेच्याच बरण्या आहेत आणि काचेच्या बरण्या आवडतात मला. तर सॉस, जॅम किंवा कॉफी याच्यासाठी ज्या काचेचे जार येतात तर ते मी गरम पाण्यामध्ये त्याचे स्टिकर काढून घेते आणि स्वच्छ धुवून घेते. खूप छान वाटतात काचेच्या बरण्या, ट्रान्सपरंट अगदी दिसतं सगळं, मध्ये काय भरले काय नाही. तर अशा प्रकारे काचेच्या बरण्यांमध्ये मी ड्रायफ्रूट्स किंवा कडधान्य, छोटे मोठे मसाले, जिरं, मोहरी भरते. तर हे ड्रायफ्रूट्स अशा प्रकारे काचेच्या बरण्यामध्ये भरलं की मुलांनासुद्धा लवकर सापडतात आणि खाल्ले जातात ते आणि संपतात सुद्धा. स्टीलच्या डब्यामध्ये भरलं तर दिसतसुद्धा नाही मुलांना आणि ते कधी कधी तसेच राहून जातात, त्यामुळं काचेच्या बरण्यामध्येच भरते. कडधान्यसुद्धा अगदी समोर असे काचेच्या बरण्यामध्ये दिसले की मग ते भिजवले जातात आणि मोड आणून खाल्लेसुद्धा जातात. तर हे असे छोटे मोठे मसाले किंवा कडधान्य, ड्रायफ्रूट भरण्यासाठी काचेच्या बरण्याचा वापर करते. तुमच्याकडे नसतील तर ट्रान्सपरंट प्लास्टिकच्या बरण्यांचा सुद्धा वापर करू शकता. तर आता किराणा सामान भरून झाल्यानंतर डब्यामध्ये कधी कधी असं छोटं मोठं पॅकेटमध्ये उरतं आणि ते जर तसंच ठेवलं तर सांडतं, एकमेकात मिक्स होतं. तर त्याच्यासाठी मी अशा क्लिप वापरते. या क्लिप डीमार्टमध्ये मिळतात. बऱ्याच वर्षापासून मी या क्लिप आणते. एकदा जर हे पॅकेट आणलं तर अगदी वर्ष दोन वर्ष जातं, लवकर तुटत नाहीत या. तर आता दोन तीन वर्ष झालं घेऊन, आधीच्या क्लिप काही तुटल्या होत्या म्हणून मी नवं पॅकेट आणलेलं आहे. या क्लिप खरंच खूप युजफुल आहेत. जे काही आपले उरलेले पॅकेट्स असतात ते पॅक करण्यासाठी चांगला उपयोग होतो. तर बघा, अशा प्रकारे जर उरलेलं पॅकेट असेल तर याला अशी क्लिप लावून ठेवायची. अजिबात यातून एक कणही सांडत नाही, एकमेकात धान्य मिक्ससुद्धा होत नाही. तर उरलेल्या पॅकेट्सना तुम्ही अशा प्रकारे या क्लिप्स लावू शकता. या क्लिप्स वेगवेगळ्या साईजमध्ये येतात. पॅकेटच्या साईजनुसार छोट्या मोठ्या क्लिप वापरून पॅकेट बंद करून ठेवू शकता. डीमार्टमध्ये या क्लिप मिळतात तर नक्की घ्या, खूप कामी येतात या क्लिप. तर बघा, अशा प्रकारे उरलेल्या वस्तूंना क्लिप्स लावून ठेवून देते. तर या क्लिप्स तुम्हाला डीमार्टमध्ये मिळतील, तर नक्की घ्या. तर आता बघूया हे जे काही डबे बरण्या भरून एक्स्ट्राचं सामान उरतं तर ते कशा प्रकारे ठेवते. तर त्याच्यासाठी मी एक स्टीलचा मोठा डबा केला आहे, त्याच्यामध्ये असे अर्धे राहिलेले पॅकेट्स क्लिप लावून ठेवते किंवा एक्स्ट्राचं जे सामान सध्या लागत नाही ते मी डब्यामध्ये भरून ठेवते. तर अशा प्रकारे किराणा सामानाची यादी बनवून महिन्यातून एकदा जर किराणा भरला पैशाची बचतही होते आणि वेळेची सुद्धा बचत होते. दुकानातून किराणा सामान आणायचं म्हटलं की थोडंफार जरी संपलं तर लगेच दुकानला जावं लागतं, सारखं सारखं जायला नकोही वाटतं. आणि दुकानातसुद्धा थोडंफार क्वांटिटी आणायची, अर्धा किलो पाव किलो म्हटलं की एक्स्ट्राचे पैसेसुद्धा द्यावे लागतात. तर एकदाच महिन्याचा किराणा असा भरला तर पैशांची वेळेची बचतसुद्धा नक्की होईल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.